नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. नांदेड जिल्हा परिषदेने घेतली धनाजी जोशी यांच्या निवेदनाची दखल, जागेवर पाहणी करून घेतला परिस्थितीचा आढावा. देगलूर येथील गरिबांच्या पाल्याची शाळा म्हणून ओळखली जाणारी जिल्हा परिषद शाळा व पेठा अमरापूर शाळेविषयी स्वच्छतागृह, घाणीचे साम्राज्य, गुत्तेदारांनी केलेली ग्राउंड परिसरात केलेली गोडाऊन शाळेची दुरुस्तीसाठी धनाजी जोशी यांनी तक्रार केली होती. याविषयी नांदेड जिल्ह्याचे IAS Rahul Kardile साहेब यांनी याविषयी मार्गी लावण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्णवाल यांना तात्काळ याविषयी शाळेची पाहणी करण्याचे निर्देश दिले असून नांदेड जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल कर्णवाल यांनी याविषयी दिरंगाई न करता तात्काळ याविषयी नांदेड जिल्हा परिषदेचे मुख्य टीम देगलूरच्या जिल्हा परिषद शाळा व पेठा अमरापूर शाळेविषयी स्वच्छतागृह, घाणीचे साम्राज्य, गुत्तेदारांनी केलेली ग्राउंड परिसरात भरणा या सर्व बाबींची तपासणी केली व मोडकळीस आलेल्या इमारतींना रिपेअरिंग करून विद्यार्थ्यांना दिलासा द्यावा यासाठी जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना अंदाजपत्रक तयार करून देण्याबाबत सूचनाही दिल्या व संपूर्ण शाळेची पाहणी केली. यावेळी नांदेड जिल्हा परिषदेचे बांधकाम विभागाचे मुख्य कार्यकारी अभियंता गणगंठे, जिल्हा परिषद बांधकाम विभागाचे शिंदेसाहेब, गट शिक्षणाधिकारी कृष्णा तोटावार यांच्यासमवेत बांधकाम विभागातील अधिकारी यांच्यासमवेत तक्रारदार धनाजी जोशी आदींची उपस्थिती होती. तसेच या तक्रारीविषयी धनाजी जोशी यांना अनेकांचे धमक्या येत असून सामाजिक कार्य करत असताना लोकहितासाठी असे धमक्या येत असतात, त्यामुळे या धमक्याविषयी प्रशासनाला कळविले असून जनसामान्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी कटिबद्ध असल्याचे धनाजी देशमुख यांनी सांगितले आहे. Republic Maharashtra News साठी देगलूर तालुका प्रतिनिधी धनाजी जोशी.